कासारीचा पूर ओसरला असून नदीवर मासेमारी करणाऱ्यांची गर्दी वाढू लागली आहे. पन्हाळा तालुक्यातील माजगाव इथले ऋतुराज चौगले आणि समर्थ कुंभार यांनी नदीत लावलेल्या गळाला सुमारे चार फूट लांबीचा चौदा किलो वजनाचा मासा सापडला. हा मासा पाहण्यासाठी नागरिकांनी गर्दी केली होती. पन्हाळा तालुक्यातील माजगाव इथले ऋतुराज चौगुले आणि समर्थ कुंभार या मित्रांना मासेमारीचा छंद आहे. पावसाळ्यात गढूळ पाणी नदीच्या पात्राबाहेर पडल्यानंतर जाळं टाकून तसंच गळ लावून हे दोघे मासे पकडतात. सध्या कासारी नदीचा पूर ओसरलाय. ऋतुराज आणि समर्थ यांनी नदीकाठी काही गळ लावले होते. मोठ्या माशांना आकर्षित करण्यासाठी गळाला छोटे मासे आणि गांडूळ लावले होते. त्यापैकी एका गळाला तब्बल चौदा किलो वजनाचा पानगा जातीचा मासा अडकला. त्यांनी हा मासा पाण्यातून बाहेर काढला. पानगा जातीच्या माशामध्ये काटे जास्त नसतात, तसंच हा मासा खाण्यासाठी चविष्ट असल्याचं त्यांनी सांगितलं. प्रति किलो पाचशे रुपये दरानं ग्रामस्थांनी हा पानगा विकत घेतला.